नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
अरुण प्राथमिक शाळा व लक्ष्मीबाई रामभाऊ सुकळे प्रशाला, सुनील नगर, सोलापूर येथे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त राष्ट्रीय ध्वजारोहण सोहळा अतिशय उत्साहाने पार पडला. याप्रसंगी कार्यक्रमाची सुरुवात महात्मा गांधींच्या पूजनाने करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे दीपक नागुसा कोडमूर सर, माजी ज्येष्ठ विज्ञान शिक्षक, लोकसेवा हायस्कूल सोलापूर, तसेच संस्थेचे संस्थापक श्री शंकर चौगुले साहेब, सचिव विजयकुमार चौगुले, प्राथमिकचे मुख्याध्यापक श्री निराकोर सर, माध्यमिकच्या मुख्याध्यापिका अंबुबाई पोतू मॅडम हे सर्व मान्यवर उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी ध्वजारोहण करून राष्ट्रीय ध्वजाला सलामी देण्यात आले. त्यानंतर राष्ट्रगीत, ध्वजगीत, राज्यगीत, संविधानाचे वाचन घेण्यात आले. त्यानंतर RSP संचलन इयत्ता 9वी व 10वीच्या मुलींनी अतिशय उत्साहपूर्वक व नेटाने आपले संचलन करून दाखवले. त्यानंतर बालवाडीचे चिमुकल्या विद्यार्थ्यांचे आपल्या सुरेल व मधुर आवाजात भाषण केले. त्यानंतर इयत्ता पहिली ते 10वीच्या एकूण 33 विद्यार्थ्यांनी भाषणे केले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचे मनोगत घेण्यात आले. त्यांच्या या मनोगतातून विद्यार्थ्यांना आजच्या तरुण पिढीला देशासाठी काय करावे लागेल याची प्रेरणा मिळाली.
त्यांनाही कष्ट घ्यावं लागतं. कुठलाही हिरो म्हणजे ताबडतोब येऊन ते पिक्चरमध्ये काम करत नाही, त्याला पाठांतर करावं लागतं आणि लोकांना आवडेल असं अभिनयही करावं लागतं आणि तो अभिनय तुम्ही इथं दाखवलेला आहे. आणि असे आनंद क्षण किंवा तुम्हाला जितका आनंद झाला हे आम्ही वर्णन करू शकत नाही किंवा त्याची कल्पनाही करू शकत नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला घडवणारे शिक्षक हे स्वतःचे काही जे काही दुःख, अडचणी, घरातल्या काही व्यथा हे सर्व बाजूला ठेवून तुम्हाला घडवतात. हे फार मोठं कार्य आहे. तर सर्व श्रेय त्या शिक्षकांना जातो आणि तुम्ही शिष्य म्हणून हिरो बनता, त्याचा आनंद त्या शिक्षकांनाही मिळतो. असंच यशस्वी विद्यार्थी घडून अशी शुभकामना, शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो.
आणि विशेष म्हणजे या ध्वजारोहणाचा दिवसाची आठवण सगळ्यांच्या मनात घर करून राहण्यासाठी अतिशय रंजकपणे इयत्ता तिसरीचे विद्यार्थिनी देशभक्तीपर नृत्य सादर केले. इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी कुमारी श्रुती चन्ना यांनी देशभक्तीपर नृत्य सादर केले.
All of you, my name is Vaishnavi Mahesh Pujari. Today is 26 January. Wish you all happy Republic Day. Republic Day is national festival of India. Proud my country. Thank you. Jai Hind, Jai Bharat. माझे नाव पवित्री सागर चिक्रा. माझे शाळेचे अरुण प्राथमिक शाळा. आज 15 उत्सव तीन रंगाचा आभाळात सजला. नतमस्तक मी त्या सर्वांसाठी, ज्याने भारत देश घडवला. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. Good morning everyone. My name is Ashaya Ganesh Nama School, Arun Public School. Today is 26 January. Happy Republic Day. I love you, my country, very much. Jai Hind, Jai Bharat. माझे नाव अनन्या अशोक गुंडे. माझ्या शाळेचे नाव अरुण प्राथमिक शाळा. आज 26 जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
त्यानंतर कार्यक्रमाचे शेवट गोड लाडू वाटपाने करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री चंद्रशेखर गुंजले सर यांनी केले व आभार नितीन धनाने यांनी मानले.